नमस्कार मंडळी, पितृपक्षात टाळावयाच्या चुका. पितृपक्ष हा काळ फक्त पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी राखून ठेवला आहे. या काळात काही चुका टाळल्यास विधी फलदायी होतो आणि pitar प्रसन्न होतात. एक, मंगल कार्य टाळा. विवाह, गृहप्रवेश, सण उत्सव किंवा अन्य आनंदोत्सवात्मक कामे करू नयेत, कारण गरुड पुराणात सांगितलं आहे की या काळात आनंद कार्य केलं तर पितरांचा अपमान होतो. दोन, नवीन वस्तू घेणं टाळा. नवीन कपडे, दागिने, घर, वाहन किंवा मोठ्या वस्तू विकत घेऊ नयेत, कारण या काळात साधेपण राखल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो. मोठा खर्च अपशकुन मानला जातो. तीन, मांसाहार व मद्य टाळा. मांसाहार, मद्य, कांदा लसूण खाऊ नये, कारण पितरांना सात्विक अन्न प्रिय आहे. अशुद्ध अन्नामुळे ते संतप्त होतात. केस, दाढी आणि सौंदर्य प्रसाधनं. केसांना तेल लावणं, केस दाढी कापणं किंवा शरीर सौंदर्याचे प्रयोग टाळा, कारण हा काळ गंभीर विधींसाठी राखला आहे. अशा क्रियांनी फालतू गोंधळ निर्माण होतो. पाच, गंभीरता आणि ध्यान. श्राद्ध करताना हसणं, गप्पा मारणं, मोबाईल वापरणं, फोटो काढणं टाळा, कारण गंभीरता न ठेवली तर पितरांचा अपमान होतो आणि विधीचं फळ मिळत नाही. सहा, अन्न वाया जाऊ नये. श्राद्धासाठी बनवलेलं अन्न स्वतःसाठी वापरू नये किंवा वाया जाऊ नये, कारण तयार अन्न गरजू प्राणी आणि पक्ष्यांना द्यावं. यामुळे पितरांना प्रत्यक्ष लाभ मिळतो. सात, वाद किंवा खोटं बोलणं टाळा. वाद, भांडण, खोटं बोलणं, अपवित्र ठिकाणी श्राद्ध करणं टाळा, कारण महाभारतात अमावस्या श्राद्धाच्या दिवशी वाद केल्यामुळं pitar संतप्त झाले. आठ, मोठ्या आवाजात गाणी नाचगाणी टाळा. मोठ्या आवाजात गाणी नाचगाणी किंवा हल्लाबोल टाळा, कारण श्राद्धात शांतता आवश्यक आहे. गोंगाट या पितरांचा अपमान मानला जातो. नऊ, पितरांची उपेक्षा टाळा. पितरांना स्मरण न करणं किंवा उपेक्षा करणं महापाप आहे, कारण गरुड पुराणानुसार स्मरण केलं तर pitar प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. उपेक्षा केल्यास विपत्ती येते. दहा, संयम आणि साधेपणा.
लोभ, राग, अहंकार किंवा फालतू खर्च टाळा, कारण पितृपक्ष फक्त साधेपणा, श्रद्धा आणि संयम राखण्यासाठी आहे. याशिवाय विधीचं फळ मिळत नाही. अकरा, दारिद्र्याची चिंता टाळा. या काळात मानसिक ताण, चिंताग्रस्त मन किंवा मानसिक द्वंद्व टाळावं, कारण मन शांत ठेवल्यास पितरांचा आशीर्वाद लवकर प्राप्त होतो. बारा, अपवित्र वस्तूंचा वापर टाळा. मातीचे किंवा स्वच्छ नसलेले पात्र, अन्न किंवा पाणी वापरू नये, कारण स्वच्छता पितर प्रसन्नतेसाठी अत्यावश्यक आहे. तेरा, गैरवर्तन टाळा. चोरी, कपट, भांडण किंवा इतर गैरवर्तन टाळा, कारण विधी करताना शुद्ध मन हवं. चौदा, मोठ्या खर्चाचा मोह टाळा. मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करून विधी करणं टाळा, कारण साधेपणा आणि श्रद्धा अधिक महत्त्वाची आहे. पंधरा, अयोग्य स्थळी विधी टाळा. अपवित्र किंवा अस्वच्छ स्थळी श्राद्ध करणं टाळा, कारण पवित्र वातावरण पितरांना प्रसन्न करतं. सोळा, उत्साहपूर्वक विधी करा, घाई टाळा. विधी करताना घाई किंवा उत्साहामुळे नियम तोडू नका, कारण हळूहळू श्रद्धेने विधी करणं श्रेष्ठ आहे. सतरा, दुसऱ्यांशी तुलना टाळा. इतरांच्या विधी, खर्च किंवा पद्धतीशी स्वतःची तुलना टाळा, कारण प्रत्येकाचं श्रद्धा आणि साधेपणा वेगवेगळे असतात. अठरा, अपवित्र संवाद टाळा. विधी दरम्यान अशिष्ट किंवा अपवित्र भाषा टाळा, कारण पितरांना शुद्ध वाणी प्रिय आहे. टीप: ह्या सर्व चुका टाळल्यास आणि नियम पाळल्यास पितर प्रसन्न होतील, कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि जीवनात आशीर्वाद कायम राहील. धन्यवाद.